नमस्कार, आपलं विश्वा स्काय हायच्या सॅम्पल फ्लॅटमध्ये स्वागत आहे. तर हा आहे आपला living room with attach large balcony. आम्ही आमच्या प्रत्येक 1 अँड 2 BHKमध्ये फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. हे आहे आपलं किचन. ब्लॅक, आपण किचनला ब्लॅक ग्रेनाइट प्लॅटफॉर्म देत आहोत and again with large balcony. हे आहे आपलं common washroom with attach service area and RAK sanitary fittings, common wash basin area. तर चला, आता आपण कॉमन बेडरूमकडे वळूयात. तर चला, आता आपण पाहूयात आपला मास्टर बेडरूम. हा आहे आपला master bedroom with again balcony. हे आहे आपलं master washroom with RAK sanitary fittings. साठी आणि पिकअप अँड ड्रॉपसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.